Ambernath नगरपालिकेचे डम्पिंग ग्राउंड डेंटल कॉलेजच्या मागच्या बाजूला तयार करण्यात आले आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून सर्व कचरा या नव्या डम्पिंग ग्राउंडवर टाकण्यात येत आहे. शनिवारी सायंकाळी या कचऱ्याला आग लागली होती. रात्रीच्या सुमारास ही आग भडकली आणि या संपूर्ण डम्पिंग ग्राउंडला आगीचा विळखा बसला होता. गेल्या 1.5 वर्षांपासून सर्व कचरा एकाच डम्पिंग ग्राउंडवर पडत असल्यामुळे त्यातून गॅस तयार होऊन या गॅसला उन्हाच्या तडाख्यामुळे आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून स्थानिक रहिवाशांना या अनधिकृत डम्पिंग ग्राउंडच्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत होता. आता कचऱ्याला आग लागत असल्याने आता नागरिकांना धुराचा देखील त्रास सहन करावा लागणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.